नमस्कार राज्यात जर बघितलं तर जय सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव आज दुपारनंतर आधी आपण जाणून घेणार आहोत सध्या जर बघितलं तर जय आज नगर जिल्ह्यामध्ये बहुतांश जे जय सोयाबीनला कमीत कमी तीन हजार आठशे सरासरी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे या ठिकाणी जर बघितलं तर जय बाजारभावात मोठे तेज येणे गरजेचे आहे यानंतर जर बघितलं तर धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे यानंतर जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास सरासरी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपयापर्यंत बाजारभो गेलेला आहे लातूरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे जर सरासरी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट स्थानिक व्यापाऱ्यांकडे त्याचप्रमाणे बाजार समितीमध्ये या आठवड्यामध्ये लातूरमध्ये आपल्याला जे पाहायला मिळत आहे मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढे ग वाढणे गरजेचे गर आहे बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी जे आहे सहा हजार रुपये झालेच पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवेल धन्यवाद